आणि मी गावामध्ये राहणारा माणूस आहे आणि गावात राहूनच गाव पण हरवत चाललंय. हा कविता संग्रह मी लिहिलेला आहे की गावाच्या परिसराचे आज काय हाल आहेत आणि गाव कसं बदलत आहे, तर या गोष्टीवर मी नेहमी चिंतन करत असतो आणि त्याच आशयाच्या कविता माझ्या असतात. तर माझी ही एक आजची जी कविता आहे, शहर निघालय गावाच्या दिशेनं, ही कविता आहे. तर कविता: सरपटत सरपटत शहर निघालय गावाच्या दिशेनं, सरपटत सरपटत शहर निघालय गावाच्या दिशेनं, गिळंकृत केलाय इथला शिवार शहरी ज्वालामुखीनं, गिळंकृत केलाय इथला शिवार. शहरी ज्वालामुखीचा विस्फोट झालाय. जसा ज्वालामुखीचा विस्फोट झाल्यानंतर त्याचा लाव्हा जसा पसरत असतो, तशी शहराची जी लोकसंख्या आहे तर ती एवढी वेगानं वाढत आहे. आणि आमचे जे शेतं, आम्ही जे सुपीक शेतं म्हणून मिरवत होतो आमचे सातबारे, तर ते आता NAचे सातबारे झालेत. लोक प्लॉटिंग करालेत आणि ग्रामीण भागातले जास्तीत जास्त जमिनी ह्या प्लॉटिंगला चालल्यात. तर म्हणून शहरी ज्वालामुखीचा विस्फोट झालाय, शहरी लाव्हा जाळत सुटलाय वाटत येणारा प्रत्येक सर्वे नंबर. शहरी लाव्हा जाळत सुटलाय वाटेत येणारा प्रत्येक सर्वे नंबर. कुणबिकीचे भूषण मिरवणाऱ्या सातबाऱ्यांना, कुणबिकीचे भूषण मिरवणाऱ्या सातबाऱ्यांना वाळवी लागली येण्याची. जसं वाळवी लागली एखाद्या लाकडाला तर ते लाकूड खाऊन टाकते, तसं येण्याची वाळवी आमच्या सातबाऱ्याला लागलेली आहे आणि एक एक वावर ते आता गिळत सुटलेला, एक एक सर्वे नंबर गावाचा कमी होत आहे. आलेच आहेत, आमच्या गावाच्या जवळून रोड गेलाय आणि आता जी जमीन आमची गेल्या वर्षी 10 लाखाला विकत होती, आज तिचे 1 कोटीनं रेट झाले. का तर तो फक्त उत्तर वळण रस्ता आमच्या गावाकडून दिलेला आहे. म्हणून वाळवी लागली येण्याची, पोखरले जात आहेत मन मनगट मेंदू इंद्रियाचे चोचले पुरवण्यासाठी. पोखरले जात आहेत मन मनगट मेंदू इंद्रियाचे चोचले पुरवण्यासाठी. कैक कारण पुढं करून फुकले जात आहेत सुपीक सातबारे. कैक कारण पुढे करून फुकले जात आहेत सुपीक सातबारे कायमचे. मेंदू गहाण ठेवलेत आमचे 2 GB डाट्यात. पोरांना दुसरं काही सुचतच नाही. दिवसभरात मोबाईलमध्ये 2 GB data असला की त्याला भूक लागत नाही, तहान लागत नाही, पैसा लागत नाही, काहीच लागत नाही. म्हणून मेंदू गहाण ठेवलेत 2 GB डाट्यात. शिक्षण उद्योगाची फारकत घेतलीय गावकुसातल्या पोरासोरांनी. म्हणून शिक्षण उद्योगाची फारकत घेतलीय गावकुसातल्या पोरासोरांनी. गर्दी वाढलीय बियर बार आणि ढाब्यांची शिवारात. कळस गाठलाय गुन्हेगारीनं अंबारात.
कळस गाठलाय गुन्हेगारीनं भोवताला. चैनीतच शोधते परमानंद इथली तरुणाई. चैनीतच शोधते परमानंद इथली तरुणाई. शहाजोग पिढीनं हात टेकलेत, रोज खटके उडतात कोणत्या तरी कारणावरून. जे गावातले शहाणे सुरते माणसं पूर्वी म्हणायचे की असं वागू नको रे, तर त्याला आता सरळ कोणी जर काय म्हणलं की असं वागू नको, तुला काय करायचं, असं सरळ उत्तर भेटते. म्हणून या शहाजोग पिढीनं म्हणजे शहाणे सुरत्या माणसांनी काय केले? हात टेकलेत. हात टेकलेत, रोज खटके उडतात कोणत्या तरी कारणाहून. गावाची पार रया बिघडून गेली. सन्मानानं अभिमानानं जगणारा गाव हताश झालाय. आचका देते गावकी भावकी आणि गावपण. आचका देते गावकी भावकी आणि गावपण. आचका देते म्हणजे मरण कळा लागली, आता गाव मरायला लागले. धन्यवाद. तर ही.